नमस्कार मंडळी, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, महत्त्वपूर्ण असा लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट, 11व्या हप्त्याबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता चला पाहूयात महत्त्वपूर्ण असा लाडकी बहीण योजनेबद्दल 11व्या हप्त्याचा महत्त्वपूर्ण असा अपडेट. तर येथे बहुसंख्य महिलांचा, 100% महिलांचा जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता बहुसंख्य महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नव्हता. परंतु ज्या काही महिला आहेत 11व्या हप्त्यासाठी पात्र महिला आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे ते वितरणास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे सर्वप्रथम पुणे येथे वितरित करण्यात आलेला आहे. तर पुण्याचे जे काही लोक असतील त्या लोकांच्या ज्या काही महिला असतील पुण्याचे, त्या महिलांच्या खात्यामध्ये जो काही 11वा हप्ता आहे तो 11वा हप्ता वितरणाचा चालू झालेला आहे. तर तुम्ही त्या स्क्रीनवर स्क्रीनशॉटही पाहू शकता की जो काही 11वा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता आहे, तो वितरणास सुरुवात झालेली आहे. जो काही 1500 रुपये आहेत ते 1500 रुपये वितरणास सुरुवात झालेले आहेत. महिलांच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर पुणे येथून सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवर अगदी सहजरित्या तुम्ही स्क्रीनशॉट पाहू शकता की स्क्रीनशॉटवर तुम्हाला 1500 रुपयाचा मेसेज तुम्ही अगदी सहजरित्या पाहू शकता. आणि पुणे येथे जो काही पुणे येथून महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे की पुणे येथे सर्वप्रथम 11व्या हप्त्याचा मे महिन्याचा हप्त्याचा वितरण चालू करण्यात आलेले आहे. तर तुमच्या खात्यामध्ये लवकरच जो काही 11वा हप्ता आहे, 1500 रुपयाचा हप्ता आहे, मे महिन्याचा हप्ता हा लवकरच वितरित करण्यात येणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्ही लाडकी बहीण योजनेचा पाहिला असेल. ladki bahin पुणे येथे 11वा हप्ता पडायला सुरुवात, तर महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही जाणून घेतलाच असेल. तर मंडळी, असेच प्रकारे लाडकी बहीण कर्ज योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील किंवा शासन GRs असतील यांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. काही इतर प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका.